नमस्कार, मी आरती माझ्या अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. Shri Swami Samarth bless you. Thank you. आज मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेसाठी मसाला दूध दाखवणार आहे आणि तेही घरगुती आपण मसाला बनवणार आहे. मार्केटमध्ये खूप सारं महाग मिळतं, शंभर ग्रॅमचं तीनशे रुपयाला ती डब्बी मिळते. तर आपण एवढं महाग आपण कशाला घ्यायचं, आपण घरीच बनवूया. तर आज तुम्हाला मी मसाला दूध कसं बनवायचं आणि ते आपण ते मसाला दूध तुम्ही विकू शकतात. माझा पूर्ण व्हिडिओ बघा आणि सगळ्या सविस्तरनुसार तुम्हाला मी सांगणार आहे आणि घरचेच ड्रायफ्रूट्स घेऊन आपण करणार आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी हे एक लिटर म्हशीचं दूध वापरलेलं आहे. दूध आता मी गरम करत आहे स्लो गॅसवर. दूध चांगलं गरम होऊ दे. जर तुम्हाला गाईचं दूध वापरायचं असेल तर दीड लिटर दूध तुम्ही वापरू शकता. साहित्य सांगत आहे मसाला दूध बनवण्यासाठी. मी बारा पिस्ता घेतलेले आहेत, बारा काजू, बारा बदाम. तुम्ही अक्रोड वापरलात तरीही चालेल, पण तीनच अक्रोड घ्या. जर मोठे असतील तर तीन, लहान असतील तर पाच घ्या. मिल्क पावडर घेतलेली आहे वन फोर्थ कप, अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि वेलची पावडर आणि ऑप्शनल केशरच्या काड्या आहेत. जर तुम्हाला घालायच्या नसतील तरी काही हरकत नाही. आणि हळद. कढई गरम झालेली आहे. आता आपल्याला पिस्ता भाजून घ्यायचा आहे. जायफळचा छोटासा तुकडा घातलेला आहे, तोही आपल्याला गरम करायचा आहे. बदाम घालत आहे, काजू, जर तुमच्याकडे अक्रोड असतील तर तुम्ही घालू शकता. आता आपल्याला हे हलकेसे तीन चार मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीन चार मिनिटांनी आपले सर्व काजू, बदाम, पिस्ता आणि जायफळ भाजून घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करत आहे. आता ड्रायफ्रूट्स थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालत आहे. पल्स मोडवर आपल्याला दोन ते तीन वेळा ग्राइंड करायचं आहे. एकदम बारीक पूड करायची नाही आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. मसाला दूधचं दूध मसाला बनलेला आहे. मी एअरटाईट कंटेनरमध्ये काढलेला आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी ग्राइंड केलेला आहे. या मसाल्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. मी वन फोर्थ कप घालत आहे. केशरच्या काड्या घालायच्या आहेत. हे मिक्स करून घेऊया. आणि बाजारामध्ये हा मसाला दूधचा मसाला खूप महाग मिळतो, तर आपण घरच्या घरी आपण हा मसाला दूध बनवू शकतो. अगदी घरच्या साहित्यामध्येच बनला जातो. फक्त मिल्क पावडर आपल्याला घ्यावी लागते एवढंच, बाकी सगळ्या ड्रायफ्रूट्स आपल्या घरीच असतात. जर कोणाला विकायचा असेल हा मसाला दूध, त्यांच्या त्यांच्यासाठी सुद्धाही हा मिल्क मसाला दूध एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. आणि मी सांगायला विसरली, वेलची पावडर घालायची आहे अर्धा चमचा आणि मिक्स करून घेऊया. दूध चांगलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला ही साय मोडायची आहे. आता आपल्याला साखर घालायची आहे. अर्धा कप साखर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. हळद घालायची आहे. हळद दुधामध्ये नक्की घाला, त्यामुळे मसाला दूधला नैसर्गिक असा रंग असा पिवळसर आलेला आहे. तुम्ही बघू शकता साखर पूर्णपणे विरघळलेले आहे. आता आपल्याला जो आपण मसाला दूध साठी मसाला बनवलेला आहे तो आपल्याला घालायचा आहे चार टेबलस्पून. जर तुम्हाला अजून घालायचा असेल तरी काही हरकत नाही. आता आपण मिक्स करून घेऊया आणि स्लो गॅसवर आपल्याला हे दूध सा पाच सहा मिनिटं उकळून घ्यायचं आहे. त्यामुळे जो मसाला बनवला आहे तो एकजीव होईल. हे बघा, मस्तपैकी कलर आलेला आहे मसाला दूधला आणि एकदम नैसर्गिक असा कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकतात आपलं ऑलमोस्ट आपलं दूध तयार झालेलं आहे. साखरही पूर्ण विरघळलेली आहे आणि मसालाही चांगला लागलेला आहे दुधाला. मी आता थोडेसे काजू घालणार आहे, ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायचे नसतील तरी चालेल. थोडेसे दाताला लागतील ना काजू, बदाम आणि पिस्ता तर छान लागतात. दोन ते तीन मिनिटं हलकीशी चांगली उकळ येऊ दे. आपलं तयार झालं कोजागिरी पौर्णिमासाठी मसाला दूध आणि तेही घरच्या मसाल्यांपासून आपण बनवलेलं आहे. आता आपण गरमागरम सर्व करूया. आणि इतकं सुंदर झालेलं आहे, नैसर्गिक असा कलर आलेला आहे. हळद घातल्यामुळे, वेलची पावडर आणि केशरच्या काड्या घातल्यामुळे सुंदर असा आपला मसाला दूध तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. हे बघा, मस्तपैकी आपला तयार झालेला आहे. तुम्हाला टेस्टिंग दाखवते. छान झालाय, नक्की नक्की ट्राय करा हे मसाला दूध. दहा तारखेला कोजागिरी पौर्णिमा आहे, नक्की बनवा आणि मला कमेंटवर नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्र परिवार परिवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.